पुढच्या दहा वर्षात काय वातावरण होणार आहे तुम्हाला कल्पना आहे? शासन आपल्या बाजूनी आहे? शासन हिंदूंच्या बाजूनी आहे का? हिंदू टिकून राहिला? कुणी टिकवायचा मग? कुणी टिकवायचा? कुणालाच काही वाटत नाही. काय करणार आहोत? काही वाटत नाही की आपल्या पोरींना आपण कसे वागवतोय. पुण्यामध्ये शिकायला पोरी ठेवल्या, लिव्ह इन रिलेशनशिप मध्ये कार्ट्या. अनेक पोरी पुरुषांच्या बरोबर आठ आठ महिने एकत्र राहतात. अगदी शील चारित्र्य सगळं संपलं आणि नंतर ओरडायचं नुसतं बलात्कार झाले की आणि अत्याचार झाले की. दोन वर्षाच्या बलात्कार झाला ती गोष्ट लांछनास्पद निश्चित आहे. त्याच्यासाठी कडक कायदे झालेच पाहिजे. पण ज्या मुली आचरणासारखे कपडे घालतात, आचरणासारखं वागतात, त्या पोरींवर बलात्कार झाल्यानंतर त्या पोरीच्या कानाखाली एक वाजवायला नको का? काय आई म्हणून जबाबदार कोण आहे? आज आईलाच लाज नाहीये. खरंच सगळ्या आयांना मी तुम्हाला नावं ठेवते की तुम्हाला रागवते, याचं वाईट वाटून घेऊ नका. वस्तुस्थिती अशी आहे की आज तुम्ही धर्म शिक्षण घरातनं देणं बंद केलेलं आहे. तुम्ही मुलींना सांगत नाही तू कुंकू लाव, तू बांगडी घाल, आपण हिंदू आहोत. तुम्ही शिकवत नाही की आपला धर्म हे सांगतोय. तुम्ही सांगत नाही सत्यवानाची सावित्री, तुम्ही सांगत नाही द्रौपदी, तुम्ही सांगत नाही सीतामाई, तुम्ही सांगत नाही अहिल्या, तुम्ही काही सांगत नाही मुलींना. फक्त एवढंच सांगायचं की तुला इंजिनियर व्हायचंय, तुला डॉक्टर व्हायचंय, तुला ट्युशनला जायचंय, तुला असं करायचंय, पण तुला धर्म पाळायचंय असं मात्र सांगायचं नाही. का बरं? साने गुरुजींशी परवा मी फार भांडले बाबा, फार भांडले. साने गुरुजींशी माझं रोजच भांडण आहे. गुरुजींना मी उठून बसवते मांडी घालून, बसा म्हणते गुरुजी माझ्या बरोबर, मला झोप येत नाही, तुम्ही पण जागा म्हणते. रोज मी मोठ्या मोठ्या पुरुषांशी बोलते आता, महापुरुषांशी. माझ्या डोक्यातलं वादळ मी त्यांना सांगत असते, काय करणार आहे? साने गुरुजींना म्हटलं, गुरुजी श्यामची आई लिहून किती दिवस झाले? गुरुजी म्हणाले पंच्याहत्तर वर्ष. म्हटलं गुरुजी कुठे आहे श्यामची आई? ते म्हणाले का श्यामची आई भारतात सापडत नाही. म्हटलं गुरुजी हरवली आई, हरवली. प्रत्येक घराचं दार वाजवते वाजवते वाजवते, श्यामची मम्मीच दार उघडायला येते, आई काही दार उघडायला येत नाही. मम्मी. ते पुढे मला विचारतायत श्यामचं काय झालं ग? म्हणलं गुरुजी हा प्रश्न केवढा निरर्थक आहे. आईच नाही तर कुठला श्याम जन्माला घालायचा? श्याम पुण्यामध्ये कात्रजच्या घाटात दारू पिऊन रेव पार्ट्या करतोय आणि त्याची आई पैठणी जिंकण्यासाठी बादलीमध्ये चेंडू फेकण्याची प्रॅक्टिस करते. टाक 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 तो परका माणूस घरात शिरतोय, वहिनी पहिल्या रात्री काय केली गंमत, वहिनी ओळख कशी झाली. ही निर्लज्जपणे त्या परक्या पुरुषाला माझ्या नवऱ्याने मला काय काय केलं सांगते. लाज आहे का थोडी तरी? आणि नंतर पैठणी जिंकते आणि नवरा उचलून घेतोय. हे वडील आणि ही आई, कसा टिकवू मी धर्म? कुठल्या धर्माची भाषा शिकवू आता? आधीच सगळीकडनं धर्म संकटात आहे, देश संकटात आहे, सगळीकडनं गळा दाबला जातोय आणि आम्ही मात्र नुसते नाचतोय नाचतोय. वाजलेत बारा, वाजलेत बारा, वाजलेत बारा. आधी वाजले संस्कृतीचे बारा. नाचतायत, धिंगाणा घालतायत. काय त्या टीव्हीचे मालिका, काय ते अवतार, सगळ्या आमच्या धर्माची लक्तर सगळी रस्त्यावर. पूर्वी सगळे नट हिंदू होते, नट्या मुसलमान होत्या. आज सगळे नट मुसलमान आहेत, पोरी मात्र आमच्या आहेत. का? आणि का उघड्या वागड्या आहेत आमच्या मुली? का इतक्या निर्लज्ज झाल्या आमच्या मुली? का धर्माची किंमत वाटत नाही आम्हाला? कसे टिकणार आम्ही आता? किती गेल्या मुली संगमनेर मधनं, आहे का हिशोब? किती गेल्या संगमनेर मधनं, किती गेल्या श्रीरामपूर मधनं, किती गेल्या बेलापूर मधनं. श्रीरामपूर नाव काही दिवसांनी बदलावं लागेल, इतकी भयान परिस्थिती त्या श्रीरामपूरची. ऐकत जागेवर आपण जाऊन एकदा सगळ्या पोलीस स्टेशनला बघा, सगळीकडे मिसिंगच्या तक्रारी आहेत, सगळ्या पोरी आपल्याच बेपत्ता आहेत. एकही तक्रार चोरी आणि दरोड्याची आता पोलीस स्टेशनला नाहीये. सगळीकडे पोरी मिसिंग, पोरी मिसिंग, पोरी मिसिंग. कुठे गेल्या मुली? कोट्याधीश बापाची पोरगी, चार गाड्या बसायला, गा-, चार गाड्या, हाताखाली नोकर, प्रचंड श्रीमंत बापाची पोरगी भंगार गोळा करणाऱ्या पोराबरोबर निघून जातीये. M S C first class, लाज आहे का तिला? गटार साफ करणाऱ्या पोराबरोबर जातीये, शेजारच्या झोपडपट्टीत राहतीये, तांब्या घेऊन संडासला बाहेर जातीये, जिचं स्वतंत्र बेडरूम होतं इतके दिवस, आता एवढं मोठं पोट आलंय, त्याच्या दारात बसून एवढं नॉनव्हेजची भांडी घासतीये, त्याच्या आधीच्या दोन बायका जिवंत आहेत. काय करणार आहे त्या पोरींचं? किती संकट आहे. फतवे निघाले, फतवे. रोजचा रोजगार घेऊन जाणे एक हिंदूंची पोरगी बाटवा. केवढं मोठं संकट आहे, भयान. या मुलांना वाटेल तेवढे पैसे पुरवले जातात. या मुलांनी फक्त कॉलेजच्या भोवती फिरायचं आणि आमच्या मुली एक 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 करून ट्रॅप करत जायचं. रेट लावले यांनी आमच्या मुलींचे रेट. जैन, गुजराती, मारवाडी, माहेश्वरी पोरगी साडेचार लाख रुपये, ब्राह्मण मुलगी पाच, शीख मुलगी सहा, मराठा मुलगी सव्वा चार, माळी समाज चार, इतर ओबीसी साडेतीन, तीन, दोन, एक. एवढ्या धर्मावर सांगते तरी निर्लज्जपणे उठून जाणारे आमचे हिंदू, काय करायचं त्यांचं त्या पोरींचं? एकाने पण माझं भाषण संपेपर्यंत सोडू नका हा जागा.
इतकं चिडून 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 चारशे एकोणपन्नास दिवस फिरतीये मी. अक्षरशः ती आई विचारत होती त्या मुलीला, असं का केलं लेकरा, असं का केलं लेकरा. रडणाऱ्या आईकडे बघून पोरगी सांगते, या बाईला मी ओळखत नाही, हिला मी आयुष्यात कधी बघितलेलं नाही. पंचवीस वर्ष शिकवलंय, पंचवीस वर्ष. काय करायचं या पोरींचा? प्रतिष्ठा महत्वाची वाटत नाही, धर्म महत्वाचा वाटत नाही, समाज महत्वाचा वाटत नाही, काहीही महत्वाचं वाटत नाही. काय करणार आहोत या मुलींना शिकवून? त्याची तरी उत्तर द्या. आणि सगळ्या मुलींनो, मी तुम्हाला हात जोडून आज विनंती करते, तुम्ही आमचा विश्वास, तुम्ही सांगा मुलींना धर्मराज काय असतो तो सांगा. वशीकरणाचा इतका जबरदस्त धोका आहे, तुमचा काळ्या जादूवर विश्वास नाहीये पण माझा आहे. इथं ताईत, मांडीला ताईत, पायाला ताईत, तीन तीन ताईत अंगावर लेकराच्या ताईत काढेपर्यंत पोरगी शिव्या देत होती, ए बेंचोत मादरचोत हात नाही लगाना, वाटेल त्या शिव्या मी खात होते. आणि ज्या वेळेला अंगावरचे सगळे ताईत काढले त्यावेळेला पोरगी भानावर आली, ढसाढसा रडत होती. साठ दिवस लागले वशीकरण काढायला, कारण धर्माचं कवच नाहीये, कुठलाही नामजप शिकवला नाहीये, कुठलाही धर्म कवच नाहीये, दुबळ्या मनावर आघात आहेत बाई ते. श्वेता नावाची लग्न झालेली पोरगी गेली, इतकी भयान गेली आहे, सांगितलं तर अंगावर थरकाप होतो, इतकी भयान. तिच्या नवऱ्याचं मेडिकल स्टोअर आला एक माणूस दुपारी विचारायला की मॅडम हे प्रिस्क्रिप्शन आहे का? ती म्हणाली की नाहीये. अहो म्हणे मालकांना विचारा ना. ती म्हणाली ते जेवायला गेले. एव्हा मोबाईलवर विचारा ना. ती म्हणाली माझ्या मोबाईलला बॅलन्स नाहीये. तर तो म्हणाला की माझी मोबाईल शॉपी आहे, द्या बॅलन्स घालून देतो. ही बावळट, दिला त्याला नंबर आणि त्यांनी तिला बॅलन्स घालून दिला शंभर रुपयाचा. तिने बॅलन्स घेतला आणि नवऱ्याला विचारलं ते प्रिस्क्रिप्शन आहे का? तो म्हणाला नाही. त्या माणसाला ती म्हणाली नाहीये. तो गेला आणि आठ दिवसांनी त्या मोबाईलला त्याचा फोन आला की मॅडम तुम्ही कुठे आहात? ती म्हणाली की दुकानात. ती म्हणाली मॅडम मला तुम्हाला भेटायचंय. ती म्हणाली मी तुम्हाला ओळखत नाही. असं कसं ओळखत नाही? मोबाईलवर त्या दिवशी हजार शंभर रुपयाचा तुम्हाला बॅलन्स घालून दिला ना. ती म्हणाली तू शंभर रुपये तुझे घेऊन जा, पण मला फोन करू नको. तर ती म्हणाली मी तुम्हाला फोन कुठे करणार आहे, तुमच्या नवऱ्याला मी सांगितलं की तुम्ही मला फोन करताय. तर ती म्हणाली मी तुला एकही फोन केलेला नाहीये. तर ती तो माणूस तिच्याशी उलटा वाद घालत होता की तू मला इतके मेसेज पाठवलेले, मी तुझ्या नवऱ्याला कळवलेले आहे, जर तुम्हाला भेटायला आली नाही तर रात्री बारा वाजता दुकानात एकटा जाणारा तुझा नवरा आम्ही त्याला मारून खलास करू, तुला भेटायला आलं पाहिजे. इतकी भीती जबरदस्त दाखवली. शेवटी भेटायला गेली. भेटायला गेल्यानंतर काय पुढे झालं त्या पोरीला आठवत नाही. ती रोज जात राहिली, रोज जात राहिली, रोज लॉजवर नेत राहिला. किती मुलांनी तिच्यावर अत्याचार केला तिला सांगता येत नाही. पोरगी वेडी झाली. घरामध्ये अशी वावरायची की अंगावर काहीतरी भूत बीत समोर आहे का. नवरा घाबरला. त्यावेळेला तिला दिवस राहिले, दिवस राहिले. तिच्या लक्षात ते केव्हा आलं, बाळ सहा महिन्याचं झाल्यानंतर आलेलं आहे.
इतक्या भयान परिस्थितीत पोरगी शेवटी वडिलांनी बाळणपणाला नेली. बाळणपण झालं त्यावेळेला डॉक्टरांनी सांगितलं मानसिक रुग्ण झालेली आहे. भविष्यकारांनी सांगितलं की तिच्यावर वशीकरण झालेलं आहे. प्रचंड प्रयत्न केले आणि आत्ता भानावर आलेली आहे. आणि भानावर आल्यानंतर पहिलं काम केलं की हे बाळ माझ्या पोटातलं नवऱ्याचं नाहीये हे तिने ठामपणे सांगितलं. आणि त्यामुळे आता घटस्फोटाला आलेलं प्रकरण आहे. नवऱ्याच्या पाया पडून सांगितलं ही लव जिहादची केस आहे, नवरा मानायला तयार नाहीये. काय करायचं त्या पोरीचं आता आणि काय करायचं त्या पोराचं? लग्न झालेल्या बायका जर अशा ट्रॅप व्हायला लागल्या आणि फसवायला लागल्या तर काय करणार आहोत, कसे टिकणार आहोत? धर्माचं कवच निर्माण करा. हे धर्माचं कवच घट्ट निर्माण करा पोरींच्या भोवती. उद्यापासून सकाळी उठल्यावर एक काम करा, पोरगी झोपेतनं उठली, आंघोळ झाली की करंगळीच्या शेजारच्या बोटाने तिच्या कपाळावर मधोमध इथे कुंकू लावायचं आईने. सत्तर चाळीस एकोणपन्नास त्र्याण्णव त्र्याण्णव सत्तर चाळीस एकोणपन्नास त्र्याण्णव. आणि माझा घरचा नंबर मुद्दाम देतेय, हा लागला नाही तर घरी निरोप ठेवा रामतीर्थकरांजवळ. शून्य दोनशे सतरा दोन साठ चौसष्ट त्र्याण्णव दोन साठ चौसष्ट त्र्याण्णव. मी सोलापूरला राहते, सोलापूरला या. अक्कलकोट तुळजापूरला जायला आला तर नक्की या. घराला कुलूप लावायची पद्धत नाही, घर उघडं असतं, राहणाऱ्याला छान आनंदाने राहता येतं. आणि घराला कुलूप गावाला गेलो तरी लावत नाही, कारण घरात चोरीला जाण्यासारखं काहीही नाही. आणि मला मागे वळून बघायची सवय नाही. ते घर देव सांभाळेल, तो सांभाळणार आहे ना, आपण कशाला कुलप लावायची असं माझं मत आहे. त्यामुळे कुठेही कुलूप नाही, कुठेही कुलूप लावायची पद्धत नाही. नक्कीच सगळेजण या. तुळजापूरच्या आईचा जागर आणि थांबणारे पाच तरुण मुलींनी स्टेजवर या, मी त्यांना कुंकू लावून आशीर्वाद देणार आहे. फक्त पाच जणींनी या, कुणावर बळजबरी करणार नाही, पाचच या, कारण का मला पुढचा कार्यक्रम आहे, त्यांचा चिठ्ठी आलेली आहे. फक्त पाच जणींनी या. हो या या, फक्त हातात द्या
सर्वांनी शांतता राखायची.
आणि कोणी उठू नका बरं आशीर्वाद दिल्याशिवाय.
कृपया करून सर्वांनी शांतता राखायची आणि आपापल्या जागेवरच बसायचे.
आशीर्वाद मुलींना आशीर्वाद दिल्याशिवाय उठू नका. जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय जिजाऊ,
भीती ना आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतीनाला जबाब देती जिभा.
जय जिजाऊ, जय
सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंतला महाराष्ट्र देशा.
जय जय.
तुळजापूरच्या आईचा जागर, दार उघड, दार उघड आई, दार उघड, धर्म संकटात आहे, दार उघड, दार उघड, दार उघड. एकटीचा आवाज पोचत नाही, हजार आवाज निर्माण करावे लागते. दार उघड म्हणावं लागते, दार उघड.
कोणी उठू नका मुलींनो, आता शांत बसा.
चला आता निघते, पुढचं पुढचा कार्यक्रम आहे. सगळ्यांना धन्यवाद. दोन्ही हात वर करा.
अपर्णाताई रामतीर्थकर यांचे हे विचार ऐकून काही क्षणांसाठी तुम्ही सुद्धा सुन्न झाला असाल. मित्रांनो, आपलं दुर्दैव आहे की अपर्णाताई रामतीर्थकर आज आपल्यात नाहीयेत. मात्र अपर्णाताईंनी हिंदूंच्या मुलींसाठी जे अखंड अविरत कार्य केलं त्यासाठी प्रपंच परिवारातर्फे त्यांच्या त्या कार्याला मनापासून मुजरा. मित्रांनो, हिंदूंनी जागरूक होणं अत्यंत गरजेचं आहे. सध्या आई जगदंबेचा नवरात्रोत्सव सुरू आहे. अनेक ठिकाणी गरबा आयोजित केला गेला आहे. मात्र या गरब्यामध्ये दांडिया खेळण्यासाठी काही नीच जिहादी वृत्तीचे लफंगे नाव बदलून येणार. हिंदू मुलींनी सावध राहायला हवं, सतर्क राहायला हवं. सोबतच पालकांनी सुद्धा आपली मुलगी किंवा आपला मुलगा यांचे मित्र नक्की कोण आहेत यावरही लक्ष ठेवायलाच पाहिजे. मेरा अब्दुल वैसा नहीं है असं अजिबात म्हणू नका. हिंदू मुलींचे रेट लावण्यात येतात. ब्राह्मणाची मुलगी जर एखाद्या लांड्यानं पळवली तर त्याला सात लाख रुपये, शिखाची पळवली तर त्याला नऊ लाख रुपये, मारवाडी जैनांची पळवली तर त्याला पाच लाख रुपये, मराठा बौद्ध यांच्या मुली जर पळवल्या तर त्याला तीन लाख रुपये अशी बक्षिसं यांना मदरशांमधून दिली जातात. हिंदूंच्या मुलींना कसं फसवावं याची ट्रेनिंग सुद्धा मदरशांमधून या लांड्यांना, या हिरव्या सापांना दिली जाते. मित्रांनो, तेव्हा लक्षात असू द्या, जास्तीत जास्त प्रमाणावर आपल्या हिंदू भगिनींना जागरूक करायला प्रयत्न करा. आपल्या बहिणींचं रक्षण आपण केलंच पाहिजे, ते आपलं आद्य कर्तव्य आहे. आणि आपल्या भगिनींना सुद्धा विनंती आहे, धर्म, शास्त्र, नीती आणि संस्कार सोडून वागू नका. धर्मशास्त्र, संस्कार आणि नीती जर तुम्ही मनापासून जोपासली तर कोणाची हिंमतच होणार नाही तुमच्याकडे वाकड्या नजरेनं बघायची. अपर्णाताई रामतीर्थकर यांना आज आम्ही शब्द देतो, ताई तुम्ही सुरू केलेलं काम आम्ही बंद पडू देणार नाही. हिंदुत्वासाठीची तुम्ही जी ज्योत पेटवलेली आहे ती आम्ही अखंड तेवत ठेवू. आणि त्यासाठीच प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे खास हिंदू बंधू भगिनी आणि मातांसाठी नवकोरं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलवर धर्म, शास्त्र, संस्कृती, नीती, संस्कार यांवरचे शास्त्रीय आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून माहिती असलेले सुंदर असे व्हिडिओज सादर करण्यात आलेले आहेत. त्या व्हिडिओजला नक्की बघा. आपल्या मित्रपरिचितांमध्ये, हिंदू बंधू भगिनींमध्ये मोठ्या प्रमाणावर शेअरिंग करा. हिंदू म्हणून एकत्र या, हिंदूंची एकजूट वाढवा. आपली एकजूट हेच आपलं सगळ्यात मोठं अस्त्र शस्त्र आणि आपलं अस्तित्व. तेव्हा हिंदू प्रपंचच्या धर्माचा प्रसार आणि प्रचाराच्या मोहिमेमध्ये सहभागी व्हा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला आवर्जून नक्की सबस्क्राईब करा. लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो, अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. अपर्णाताई रामतीर्थकर यांनी जे विचार मांडले त्यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अपर्णाताई या व्यवसायाने वकील देखील होत्या. अनेक हिंदू भगिनींसाठी त्यांनी कुठलीही फी न आकारता कोर्टामध्ये केसेस लढलेल्या आहेत आणि असंख्य हिंदू भगिनींना न्याय मिळवून दिला. त्यांच्या या अफाट कार्याला पुन्हा एकदा मानाचा मुजरा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुर झालेला आहे, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.